जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज भव्यदिव्य असं मौजे येतगाव, तालुका कडेगाव, सांगली येथे एकादत एक बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. तर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर मित्रांनो या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो या मैदानात बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर बरेच दिवस झाले मित्रांनो आरामावर होता. मात्र मित्रांनो बरेच दिवसाची प्रेक्षकांची इच्छा होती बकासूर कधी पळणार. तर मित्रांनो बकासूर आता आपल्याला गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती मित्रांनो बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसू शकतो किंवा मित्रांनो बकासूरचा पैरेकऱ्याच्या नावाने जर अगोदर चिठ्ठी असेल तर मित्रांनो त्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसणार आहे. मित्रांनो माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.